मुंबई पुण्याला जोडणारा महत्त्वाचा घाट म्हणून खंडाळा घाटाची ओळख आहे. हा मार्ग करताना ब्रिटिशांनी देखील हात टेकले होते. खंडाळा घाटाला आपल्या तळहाताच्या रेषांप्रमाणे ओळखणाऱ्या वीर शिंग्रोबांनी ब्रिटिशांना हा मार्ग दाखवला आणि खंडाळा घाट अस्तित्वात आला. या कामाच्या बदल्यात देशाचे स्वातंत्र्य मागणाऱ्या शिंग्रोबांना वीरमरण आले.
स्वातंत्र्यपूर्व कालखंडात इंग्रजांनी विकास आणि सत्ता आपल्या हातात राहावी म्हणून दळणवळणावर मोठ्या प्रमाणात भर दिला होता. त्यांना मुंबई पुणे प्रवास सहज आणि सुलभ करून आपली सत्ता कायम ठेवायची होती. परंतु खंडाळा बोरघाटाचा रस्ता करणे इंग्रजांना कठीण जात होते. हा रस्ता कसा करावा म्हणून या मार्गाने प्रवास करणाऱ्या किंवा या खंडाळा घाटाची शीरनशीर माहिती असलेल्या वीर शिंग्रोबांनी रस्ता कसा आणि कुठून काढता येईल हे इंग्रजांना सांगितलं. रस्ता पूर्ण होईपर्यंत मार्गदर्शन केले आणि खऱ्या अर्थाने इंग्रजांपुढे निर्माण झालेला घाट पार करण्याच्या समस्येवर वीर शिंग्रोबाच्या निमित्ताने निराकरण झाले.
भारत देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक वीर हुतात्म्याने आपल्या प्राणाचे बलिदान दिले. त्यातील एक वीर हुतात्मा म्हणजे खंडाळा घाटाचे जनक व धनगर समाजाचे दैवत वीर शिंग्रोबा. वीर शिंग्रोबांमुळे खऱ्या अर्थानं बोरघाट अर्थात म्हणजे खंडाळा घाटाची निर्मिती झाली.
इंग्रजांना वीर हुतात्मा शिंग्रोबांनी केलेल्या मदतीबद्दल तुला काय हवे असे सांग अशी विचारणा करताच शिंग्रोबाने इंग्रजांना उत्तर देत, मला पैसा वा सोने काहीच नको, मला तुम्ही फक्त माझ्या मातृभूमीला मुक्त करा, माझ्या मातृभूमीला स्वातंत्र्य हवं आहे आणि ते मला तुम्ही द्या असे सांगितले. माझ्या देशातून तुम्ही निघून जा असे बोल इंग्रजांच्या कानी येताच इंग्रजाने मातृभूमीच्या विचारांनी प्रेरित असलेल्या वीर शिंग्रोबाच्या छातीवर गोळ्या घातल्या आणि खंडाळा बोरघाटाचा जनक मरण पावला. वीर शिंग्रोबा हुतात्मा झाला असा इतिहास आहे.
वीर शिंग्रोबा हे धनगर समाजात जन्माला आलेले होते आणि त्यांच्या या शिंग्रोबा घाटात नेहमीच वास्तव्य असायचे आणि मेंढीपाळ हा मुख्य प्रामुख्याने व्यवसाय असल्यामुळे त्यांचे या घाटात वास्तव्य असायचे. घाट माथ्यावर ते राहून असायचे. त्या काळात इंग्रजांची सत्ता आपल्या देशावर होती, तेव्हा त्यांनी पुणा मुंबई हा महामार्ग काढण्याचे ठरवले. त्यांच्याकडे भरपूर इंजिनियर होते. त्यांनी भरपूर प्रयत्न केले, पण त्यांना काही या घाटातून महामार्ग काढायचं सुचेना आणि कुठल्याच पद्धतीची त्यांना माहिती मिळेना. तेव्हा ते फिरत फिरत घाटात आले. तेव्हा त्यांना वीर शिंग्रोबा तिथे भेटले. तेव्हा त्यांनी माहिती विचारली की बाबा, तुला ह्याच्यातली काय माहिती देता येईल का? आम्हाला इथून महामार्ग बनवायचा आहे. अरे ते तर म्हणले मी तुम्हाला एका मिनिटात दाखवून देतो. <clears throat> तेव्हा या ब्रिटिशांनी त्यांना पुढे घेतले. त्यांनी या ब्रिटिशांना महामार्ग कसा काढायचा हे घाट माथ्यातून त्यांनी पूर्ण माहिती दिली. ब्रिटिशांच्या डोक्यात आले की ही माहिती एकदम पद्धतशीर आहे आणि थोडक्याच काळात थोडक्याच वेळात हा महामार्ग आपण पुरा करू शकतो. त्याच्यामुळे त्यांनी वीर शिंग्रोबाला विचारले की आता तुम्ही आम्हाला माहिती दिली आणि हा महामार्ग एकदम व्यवस्थित आम्ही बनवू शकतो, त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला काय देऊ? तेव्हा वीर हुतात्मा शिंग्रोबा काय म्हणाले, अरे तुम्ही आमच्या देशावर जे राज करताय इथून निघा, तुम्ही तुमच्या देशात निघून जा, आम्हाला काय देणार, आम्ही तर ह्या धनाचे धनगर आहे, तुम्ही भिकारी आहे, तुम्ही तुमच्या देशात निघून जा आणि आमच्या या देशावरचे जी राज करताय ते सोडून तुम्ही तुमच्या देशात निघून जा. अशा प्रकारे शिंग्रोबांनी त्यांना ठणकून उत्तर दिले. त्या गोष्टीचा त्या ब्रिटिशांना राग आला आणि त्यांना तिथे त्यांनी गोळ्या घातल्या. वीर हुतात्मा तिथेच वीर होऊन या घाटात राहिले.
याच खंडाळा बोरघाटात धनगर समाजाचे दैवत वीर हुतात्मा शिंग्रोबांचे मंदिर असून या घाटमाथ्यातून जाताना वीर शिंग्रोबा यांचे दर्शन घेत पुण्याच्या दिशेने वाहनचालक जात असताना दिसतात. वीर हुतात्मा शिंग्रोबा उत्सव कमिटीकडून दरवर्षी या ठिकाणी वीर हुतात्मांच्या आठवणींना उजाळा दिला जातो.
देशातील प्रमुख शहर म्हटलं की मुंबई व पुणे शहराला मानलं जातं. या शहरांना स्वातंत्र्यपूर्वी काळात दळणवळणासाठी कोणताही साधन नसल्यामुळे इंग्रजांपुढे एक प्रश्नचिन्ह उभा राहिला होता. इंग्रजांना या दोन्ही महामार्ग जोडण्यासाठी, रस्ता जोडण्यासाठी अनेक प्रश्न उभे राहिले होते. मात्र कोणताही साधन न बनल्याने इंग्रजांपुढे एक प्रश्नचिन्हच उभा राहिला होता. मात्र इंग्रज अधिकारी जेव्हा ह्या घाटातून प्रवास करत असताना त्यांच्यापुढे अनेक महामार्ग बनवण्यासाठी अनेक प्रश्न उभे राहिले होते. मात्र त्यांना इथे एक मेंढपालन करणारा एक सामान्य कुटुंबातील मेंढपालन म्हणजे वीर शिंग्रोबा सापडला, ज्यांना खऱ्या अर्थानं धनगर समाजाचं आराध्य दैवत मानलं जातं, ज्यांनी खऱ्या अर्थानं या बोर घाटाला बनवण्यासाठी इंग्रजांना मोठ्या प्रमाणात सहाय्य केलं. कारण जेव्हा सहाय्य करत असताना जेव्हा पूर्ण रस्ता बनवला तेव्हा इंग्रज अधिकाऱ्यांनी त्यांना एक आनंद म्हणून त्यांना विचारलं, तुम्हाला काय पाहिजे, आर्थिक स्वरूपात किंवा सोन्या स्वरूपात तुम्हाला काय पाहिजे? तेव्हा तडकून या धनगर सामान्य कुटुंबातल्या माणसाने कोणताही आर्थिक मोह व सोन्याचा मोह न बाळगता माझ्या देशाला स्वातंत्र्य मिळावा हीच प्रामुख्याने ठाम भूमिका जेव्हा ठणकावून या इंग्रज अधिकाऱ्यांनी सांगितली, तेव्हा इंग्रज अधिकाऱ्यांनी त्यांची कोणतीही गय न करता त्या वीर हुतात्मा शिंग्रोबाला गोळ्या झाडून ठार केलं. तेव्हा खऱ्या अर्थानं या बोरघाटाचे जनक म्हणून वीर शिंग्रोबांना मानलं जातं. आपण हा पूर्ण प्रवास पाहिलाच असेल, वीर हुतात्म्यांचा प्रवास ज्यांनी खऱ्या अर्थानं बोरघाट घडवला. कॅमेरामॅन आतिश किडेकरसह समाधान दिसले, खोपोली.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.